इंद्रायणीचं पसायदान, 23 डिसेंबर. तरीही पुन्हा मीच होतो शेती. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मीच असतो शेती, मीच असतो शेतीतली माती. मी माझाच नांगर करतो, मीच माझे बैल होतो, मीच माझी मशागत करतो. माझी तणकटं मीच उचलतो, माझी तणकटं मीच पेटवून देतो. मीच होतो आभाळ, मीच माझ्याकडे डोळे लावून बसतो. मग मीच बरसतो माझ्या डोळ्यातून, मीच बरसतो माझ्या घामातून, मातीच्या गंधातून मीच दरवळतो. पेरतेव्हाची हाक मीच देतो, मीच होतो तिफन, मीच होतो बीज, मीच मला मातीत पेरतो, मीच होतो खत, माझ्या खताची पेरणी मीच करतो. माझ्याच जखमांमुळे माझा अंकुर जागा होतो. मीच उगवतो रोपातून, मीच हसतो पानातून, मीच बोलतो फुलोऱ्यातून, कपाशीच्या बोंडातून मीच फुटतो कापसासारखा. कणसातला दाणा दाणा मीच असतो, मीच असतो बुजगावणे, मी मलाच घाबरतो. मीच असतो गोफण, मीच फिरतो गोफण, मीच मला फिरवतो आणि कणसांवर बसलेल्या माझ्याच पाखरांना मीच हाकलतो. माझी पाखरं उडून जातात, सैरभैर झालेली पाखरं माझ्याकडेच बघतात. माझ्या पाखरांच्या चोची मलाच रुततात, पाखरांच्या थव्याला मीच दूर लोटतो. माझ्या पाखरांच्या पोटातल्या कणभर भुकेपेक्षा मला माणसाच्या पोटातली मणभर भूक महत्त्वाची असतात. माणसंही माझीच असतात, माझ्यासारखीच तीही शेतीचीच लेकरं असतात. माझ्या माणसांची भूक भागवण्यासाठी मी उपाशी असतो. उपाशी राहता राहता माझी उपासमार होत राहते. माझ्या उपासमारीवर माझीच जागल असते. माझ्या जागलीत माझेच स्वप्न असतात. स्वप्नात वारा होऊन मीच गव्हाशी झोंबी घेत असतो. त्यावेळी गव्हाची ओंबीही मीच असतो. ओंबीतला मी माझ्यातच भिरभिरत असतो. चांदणं होऊन कौतुकानं स्वतःवरच सांडत असतो. मीच करतो माझे खेळ, मीच मला तुडवतो. कणसात गुंतलेला मी दाण्या दाण्यात मोकळा होतो. माझीच पोती भरली जातात. माझ्या दारात औक्षणापुरती थांबून पोती तिकडेच जातात. दरवर्षीचा तोच रस्ता पोत्यांना कळलेला असतो. दरवर्षीचा तोच कैदखाना पोत्यांच्या अंगवळणी पडलेला असतो. माझी चूल उपाशीच असते. भुकेच्या आगीनं ती पेटलेली असते. चुल्यावरचा तवा तसाच राहतो. हाताला चटके बसत राहतात, तरीही भाकर मिळत नाही. संसार तवा, चुला, हात, चटके हे बहिणाबाईंचे गीत इथं जुळत नाही. मरणाआधीच गिधाडे येतात. या गिधाडांनाही तीच सवय असते. एरवी कामचुकार असणारे गिधाडे यावेळी मात्र उन्मत्त होतात. जिवंतपणी तोडू नये आपले लचके कुणी, म्हणून मीच धरतो शेवटचे आचके. मी गेल्यावरही माझा दिवस असत नाही. नसलेल्या दिवसा वाचून माझीही अडत नाही. तरीही 23 डिसेंबर हा शेतकरी दिन लोक माझा दिवस म्हणून पाळतात. हा दिवस पाळण्यासाठी मलाच पिळतात. पिळून झाल्यावरही छळतात. तरीही पुन्हा मीच होतो शेती, मीच होतो शेतीतली माती. कितीही माती झाली तरी मीच माती होत राहतो. मीच होतो तिफन, मीच होतो बीज, मीच मला पेरत राहतो, मीच मला मातीतून उगवत राहतो.